सुंदर असं कणकवली रेल्वे स्टेशन कोकण. तर तुम्ही पाहू शकता, इथे जे सुशोभीकरण केलं आहे ते खूप असं सुंदररित्या छान प्रकारे केलं आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी एक गार्डन या साईडला, इकडून एंट्रन्स आहे जो गाड्यांचा पब्लिकला येण्यासाठी, बाहेर जाण्यासाठी. त्याचप्रमाणे इकडे स्टेशनची एंट्री. हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता.